हा देखील राईट हँडेड फलंदाज. पहिला चेंडू निखिलचा लोअर फुलटॉस स्वरूपाचा चेंडू खेळून काढलाय. सरळ दिशेने त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक तैनात, परंतु चेंडू जातोय तो सीमारेषा पार. वन बाउन्स, चौकार. पहिलाच मोठा फटका या इनिंग मधला, या सामन्यातला, या आजच्या दिवसातला येतोय तो म्हणजे या निखिलच्या बॅटमधून या 4 धावा. धावसंख्या होती ती म्हणजे 5. सुरेख फटका टाळ्यांचा जयचा निर्धाव स्वरूपाचा हा देखील चेंडू. यावेळेस स्लोअर स्वरूपाचा चेंडू खेळून काढलाय लेग साईडच्या दिशेने. क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय, परंतु चेंडू जातोय तो म्हणजे सीमारेषा पार. हा दणदणीत खणखणीत षटकार. दोन मोठे फटके. 5 चेंडूंवर धावा आल्या होत्या त्या फक्त 5, परंतु या शेवटच्या चेंडूवर मोठा फटका मारून धावसंख्या षटकामध्ये आला. हे षटक खेळण्यासाठी आता दुसऱ्या बॉलला वरती आलाय, स्ट्राईकला आलाय आणि यावेळेस देखील उचललाय. यावेळेस देखील लेग साईडच्या दिशेने याच निखिलच्या बॅट मधून दणदणीत खणखणीत सीमापार चेंडू जातोय, षटकार. या षटकारासोबतच धावसंख्या होती ती म्हणजे 18. अप्रतिम आणि सुंदर असा षटकार आणि सुंदर अशी खेळी आपल्या वैयक्तिक. सोम फक्त स्ट्राईक रोटेट करून निखिलला स्ट्राईक द्यायचं काम करतोय. यावेळेस पुन्हा एकदा निखिल आणि पुन्हा एकदा निखिलच्या बॅट मधून दणदणीत खणखणीत षटकार. खूपच सुंदर असा हा षटकार. या षटकारासोबतच धावसंख्या होती ती म्हणजे 26. 26 धावा झाल्यात.